बिहारच्या जमोई जिल्ह्यातील सिकंदरा भागातील सिजोरी गावात तलावात खोदकाम सुरू होतं सिमरा तलावातून शेतात माती टाकण्यासाठी जेसीबीने उत्खनन सुरू होतं मजूरही कामात व्यस्त होते खोदकाम सुरू असताना अचानक भूगर्भातून विचित्र आवाज आला जेसीबी ऑपरेटर आवाज ऐकून थांबला त्यानंतर तिथून जे बाहेर पडलं ते पाहून सर्वजण थक्क झाले उत्खननादरम्यान काळ्या दगडाने बनवलेली देवाची प्राचीन मूर्ती सापडली चमकदार काळ्या पाषाणाची सापडलेली मूर्ती भगवान सूर्याची आहे ज्याची लांबी सुमारे साडेतीन फूट आहे ही मूर्ती आठव्या शतकातील असल्याचं सांगितलं जात मूर्तीमध्ये दोन्ही हातात कमळाच्या फुलाशिवाय दोन्ही बाजूला दोन लहान मूर्ती आहेत मूर्ती सापडल्याचं समजताच काही वेळातच संपूर्ण गाव तलावाकडे धावलं सिकंदरा गट विकास अधिकारी अमित कुमार आणि मंडळ अधिकारी कृष्ण कुमार सौरभ उत्खननादरम्यान दरम्यान मूर्ती सापडल्याची बातमी मिळाली दोन्ही अधिकारी घाईघाईने गावात पोहोचले त्यांनी पुतळ्याची पाहणीही केली पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यालाही ही माहिती देण्यात आली माहिती मिळाल्यानंतर गावात पोहोचलेल्या अधिकाऱ्यांना ही मूर्ती संग्रहालयात ठेवायची आहे तर हा मूर्ती तिथेच राहणार आजूबाजूच्या गावकऱ्यांसाठी ही बैठक बोलावण्यात आली होती ज्यात शेकडो ग्रामस्थ सहभागी झाले होते ही दुर्मिळ मूर्ती जिथं सापडली तलावाजवळ सूर्य मंदिर बांधून मूर्तीची प्रतिष्ठापना निर्णय एकमताने घेण्यात आला कोणत्याही परिस्थितीत हा पुतळा जिल्हा प्रशासनाला देणार नसल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं सुरक्षेसाठी सीसीटीव्ही कॅमेरेही लावण्यात येत आहेत सिकंदराचे आमदार प्रफुल्ल मांझी यांनीही या, या बैठकीला उपस्थित राहून गावकऱ्यांना पाठिंबा दिला हे प्रकरण श्रद्धा आणि विश्वासाशी निगडीत आहे असं ते म्हणाले ही मूर्ती आपल्या गावातच राहावी अशी ग्रामस्थांची इच्छा असून त्यावर कोणाचाही आक्षेप नसावा बैठकीत झालेल्या निर्णयानंतर ग्रामस्थांनी सूर्यदेवाची मूर्ती खांद्यावर घेऊन राम आणि भगवान सूर्याचा जयभोष करत ठाकुरबारी मंदिरात पोहोचले